मराठा आरक्षणासंदर्भातली एक मोठी बातमी हाती येते. राज्यात मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. सव्वीस फेब्रुवारीपासून राज्यात आरक्षण लागू झाल्याच्या शासन निर्णयासह राजपत्र जारी करण्यात आलंय. त्यामुळे आता राज्यात मराठा आरक्षण लागू झालंय. विधिमंडळानं मराठा आरक्षण एकमतानं मंजूर केलेलं होतं. एसईबीसी गटामध्ये मराठा आरक्षण देण्यात आलेलं आहे. या कायद्यानुसार मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात दहा टक्के आरक्षण लागू करण्यात आलंय. हे आरक्षण राज्यातल्या सर्व सरकारी नोकऱ्यांनी आणि शैक्षणिक संस्थांमधल्या प्रवेशासाठी लागू असेल. थेट मनोज जरांगे बोलतायत, तिकडे जाऊयात.
की हे टिकणार आहे. गेल्यावर आमच्या पोरांचं वाटोळं होतं. झालं मागं पाच पाच वर्ष झाले पोरांचे आयुष्य गेले त्याच्यातून, नोकऱ्यातून. हे टिकणार नाही. आणि हे आरक्षण इतकं कमकुवत आहे की ई सी बी सीपेक्षाही याच्यात मेडिकल कॉलेजचा विषय नाही. तसं एका मी एका पत्रकार एका प्रेसलाच ते आलेलं आहे, त्याच्यावरती बोलतोय मी की हे मेडिकलला नाही आहे, हे इंजिनिअरिंगला नाही आहे, मग मोठमोठ्या विषयाला नाही, नेमकं आहे कशाला सरळ सेवा भरतीत? मग काय हे छोटे छोटे विद्यापीठ आहेत दोन तीन, त्यांच्या त्या विद्यापीठाचे देणार तुम्ही, मग तिथं ज्या फीस आहेत ते तर आम्ही ई सी बी सीतून बसतो त्याच्यात, सॉरी ई बी सीतून बसतो आम्ही त्याच्यात, आम्ही त्याच्यात बसतो. मग तर त्या सवलतीत आम्ही बसतो, आम्हाला गरज काय त्याची? ते उप काय कामाला येते? काहीच नाही. आता भरत्या झाल्या, उद्या रद्द झाले की आले पोरं घरी, रद्द झाले जा घरी तुम्ही, झालं वाटलं आमच्या पोरायचं. त्यापेक्षा सरकारनं आणखीन बी शहाणपणाची भूमिका घ्या, उगाच षडयंत्र रचून मला गुंतून माझ्या समाजाचं वाटोळं करायचा भाग तुम्ही पडू नका त्या प्रयत्नात, कारण मी काय समाजाचं वाटोळं होऊन देणार नाही. तुम्ही मला जेलला गेला कुठं टाकलं तरी मी जेलला सडन, पण समाजाशी निष्ठाच किनार नाही. मी माझ्या समाजाला मायबाप म्हणलं त्याची गद्दारीच नाही करणार. तुम्हाला.